पन्नास ते साठ लोकांना पुरेल इतकी आलू वांग्याची भाजी कशी करायची, तर हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्या सर्वप्रथम आपण टमाटर आणि कांदे कापून घेतले. त्यानंतर आपण वांगे कापायला घेतली. वांग्याचा समोरचा देठ तोडून घेतलं. त्यानंतर त्याला मध्ये एक काप केलं आणि त्यानंतर मध्ये पुन्हा दोन काप करून घेतलं. अशा प्रकारे कापायचं, जास्त मोठे ठेवायचे नाही जेणेकरून ते लवकर शिजत नाही. अशा प्रकारे आपले चार किलो जे वांगे घेतले होते ते पूर्णपणे कापून झाले आहे. त्यानंतर आपण एक किलो टोप आलू घेतलं, ते पण कापून घेतले. त्यानंतर एक किलो तेल घेतलं आणि पतेल्यात सोडले आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्ही तेल घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे. तेल झाल्यानंतर जिरे घालायचे आणि छान ढवळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अद्रक, जिरं, लसूण पेस्ट घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत छान ढवळून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एक कांदा घ्यायचा आणि ते टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये कांद्याची प्युरी, कमीत कमी एक किलो कांद्याची प्युरी घातली आहे, ती छान मिक्स करून घ्यायचं आणि छान ढवळून घ्यायचं. मिक्स झालेली आहे. त्यानंतर गरम मसाला, तिखट आणि मीठ ते मसाल्यामध्येच होतं, ते घालून छान मिक्स करून ढवळून घ्यायचं. बघा छान मिक्स झालेलं आहे. यानंतर छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर टमाटर पुरी घालायची आणि छान पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली ग्रेव्ही एकदम रेडी झाली आहे. त्यानंतर थोडी हळद घालायची. बघा आपले मंतुले ताई रेसिपी बनवण्यास खूप मदत करून राहिले आहेत.
त्यानंतर आपण जे बटाटे धुवून चिरून घेतले होते ते एक किलो बटाटे त्यामध्ये घालायचे. बटाट्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे ते आधी घालायचे आणि एक उकळी येऊ द्यायची, छान झाकून ठेवायचं. बघा अशा प्रकारे आपले बटाटे शिजले आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. छान एकदा ढवळून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडं गरम पाणी ओतायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेले आहे, बटाटे शिजलेले आहे. त्यानंतर आपण वांगे घालायचे. वांगे आपण चार किलो घेतले होते, त्यांना छान धुवून चिरून घेतले आहे आणि ते आता मिक्स करायला घेतले आहे. त्यांना मसाला तिखट मीठ छान लागेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि ढवळून घ्यायचं. ही रेसिपी बनवायला कमीत कमी दहा ते पंधरा लोकांचा सहभाग आहे आणि सगळ्यांनी छान प्रकारे अशी मदत केलेली आहे. त्या सर्वांचे धन्यवाद म्हणते मी. बघा कसं एकदम मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडं कोथिंबीर सोडायचं. कोथिंबीर सोडून झालेले आहे. त्यानंतर आपण आता छान शिजू द्यायचं. त्यासाठी आपण झाकण लावून घ्यायचं आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट शिजू द्यायचं. हे बघा आपली आलू वांग्याची भाजी कशी रेडी झाली आहे आणि मस्त उकळी आलेली आहे. बघा तेल पण मस्त सुटलेलं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. बघा आपले काळे दादा मदत करून राहिले आणि त्यांनी पण आणि मंतुलेताई या दोघांनी मिळून रेसिपी बनवलेली आहे आपली. त्यानंतर आपल्या आल्या कोथिंबीर ताई, काळेताई कशा मस्त कोथिंबीर घालून राहिल्या, भरभरून कोथिंबीर घालून राहिल्या. नंतर पुन्हा एकदा उकळी येऊ दिली. अशा प्रकारे आपली रेसिपी पन्नास ते साठ लोकांना पुरेल इतकी भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.